एकीकडून म्हणायचे केशी मागं घ्यायच्या आणि दुसरीकडून केशी उचकायच्या, केशी उचकायच्या. कोण आलाय तो नवीन, त्याला लय हाव लागली काय नाव कमवायची भेटा. त्या अधिकाऱ्याने काय त्याला नाव कमायची लय हाव लागली का काय त्याला? त्या अंबडचं कोण आहे तो, त्याला लय हाव लागली का काय? गरिबांच्या पोरं गुतून एकीकडून म्हणायचे केशी मागं घ्यायच्या आणि दुसरीकडून केशी उचकायच्या, केशी उचकायच्या. कोण आलाय तो नवीन, त्याला लय हाव लागली काय नाव कमवायची भेटा. गरिबाचे मराठ्यांचे पोरं त्यांचं वाटोळं करून तुला नाव कमवायचं आणि आमच्या पोरांचं वाटोळं करायचं. तुला जर लेकर असले तू लेकराचं वाटोळं केलं होती गट त्यांना कशा तरी तू बी गटशील. तुला वाटत असन आज मी अधिकारी आमका आहे तमका आहे, तू आज करशील वळवळ, उद्याच्याला कधी काळी तू हातात येशीलच, कारण तुला राज्यात कुठेतरी तू ड्युटी करणारच आहे. त्या अधिकाऱ्याने काय त्याला नाव कमायचे लय हाव लागली का काय त्याला? त्या अंबडचं कोण आहे तो, त्याला हाव लागली का काय? गरिबांच्या पोरं गुतून एकीकडून म्हणायचे केशी मागं घ्यायच्या आणि दुसरीकडून केशी उचकायच्या, केशी उचकायच्या. कोण आलाय तो नवीन, त्याला लय हाव लागली काय नाव कमवायची भेटा. गरिबाचे मराठ्यांचे पोरं त्यांचं वाटोळं करून तुला नाव कमवायचं आणि आमच्या पोरांचं वाटोळं करायचं. तुला जर लेकर असले तू लेकराचं वाटोळं केलं होती गट त्यांना कशा तरी तू बी गटशील. तुला वाटत असन आज मी अधिकारी आमका आहे तमका आहे, तू आज करशील वळवळ, उद्याच्याला कधी काळी तू हातात येशीलच, कारण तुला राज्यात कुठेतरी तू ड्युटी करणारच आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.